मराठा आरक्षणासाठी शालेय विद्यार्थ्यांनी काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी शालेय विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये बहुसंख्येने शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्यासह शिवसैनिकही तिथे उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. ऐकूयात विद्यार्थ्यांच्या शब्दात त्यांच्या भावना.
सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलो. एवढी बिकट परिस्थिती ह्या माझ्या मराठा समाजावर आली आहे. तर आपण सर्वांनी एकत्र येऊन, एकवटले येऊन सरकारच्या छातीवर बसून आरक्षण घ्यायचं. आपलं आपला हक्क, आपला अधिकार आपण मिळवून घ्यायचा, हा आपला दृढ निश्चय. आपण आता मागा आता आपण माघार घ्यायची नाही, लढायचं. मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायची, त्यांचे हात बळकट करायचे आणि मराठ्यांना आरक्षण आणूनच घ्यायचं, आणूनच द्यायचं. आज आपण सर्व या ठिकाणी शपथ घेऊ की जोपर्यंत सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही, शाळेत जाणार नाही. आज सरकारने या मोर्चाची या सरकारने या रॅलीची दखल घ्या ही सरकारला मी नम्र विनंती करतो. आज लहान मुलांना रस्ता उतरावा लागलाय, ही किती मोठी शोकांतिका आहे आपल्या समाजात. आमच्या हक्काचं मागतोच ना, का आम्ही कुणाच्या ताटातलं घेणार नाही, आमच्या हक्काचं द्या. आजही सरकारला माझी विनंती. आणि सरकारने याच्यावर जर पुनर्विचार नाही केला, सरकारने दुर्लक्ष केलं तर आम्ही आज पन्नास जण आलो, आज पन्नास जण आलो या बीड जिल्ह्यातून नव्हे तर या महाराष्ट्रातून पाच लाख विद्यार्थी, पाच कोटी विद्यार्थी मोर्चा निघेल. आणि पन्नासची पन्नास जण आम्ही याचे दुर्लक्ष केलं सरकारने तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषण, आमरण उपोषण, आमरण उपोषण करू. आमच्या हक्काचं द्या ही आमची मागणी.
आज या ठिकाणी मनोज आपला घरत आणि त्याचे सर्व सहकारी मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर यांच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आले. त्यांना कोणी सांगितलंही नव्हतं की कार्यालयात या म्हणून, पण त्यांना असं वाटलं की आपण गणेश भाऊ जावं, मध्यवर्ती कार्यालयात जावं आणि ही लहान लहान मुलं असल्यामुळं आपण जिल्हाधिकारी कार्यालयात जायचं कसं, थोडं घाबरत होते. मग ते दोन तासापूर्वी कार्यालयात आले आणि गणेश भाऊला विनंती केली की भाऊ आम्हाला असा असा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन द्या. आणि त्या अनुषंगानं मग गणेश भाऊ वरेकर आपले जिल्हा संघटक नितीन भाई धांडे, शहराचे प्रमुख निजामभाई शेख, राजूभाऊ महुवाले, आपले विधानसभेचे प्रमुख सुशील पिंगळे, गजानन कदम आम्ही सगळे मिळून भाऊ म्हणाले की आपण एवढे पोरं आपल्याकडे आलेत, ठीक आहे चला आपण त्यांचा आग्रह केलाय, आपण जाऊच. म्हणून शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर आणि मी सगळे मिळून या मुलांना सपोर्ट करण्यासाठी, यांना साथ देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. मुलांना तुम्ही जे आलात निश्चितपणानं तुमची ही मागणी एक दिवस सरकारला मंजूर केल्याशिवाय त्यांना भाग पाडू आणि नक्कीच मराठा समाज आरक्षण मिळेल असा मी तुम्हाला सगळ्याच्या वतीने या ठिकाणी आपण शब्द घेऊ आणि मिळालंच पाहिजे यासाठी आपण एकदा घोषणा देऊ. ती घोषणा
एक मराठा होणार कसे नाही, होणार कसे नाही, होणार कसे नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
जरांगे तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
पोरा पुढे आहे पोरा.
आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.